सर्व उमेदवार प्रतिनिधी यांनी लक्ष द्यावं. आपल्या सतराव्या राऊंड नंतर एकूण मतांची संख्या उमेदवार निहाय या ठिकाणी मी जाहीर करीत आहे. गणगणे महेश सुधाकरराव एकोणीसशे ब्याण्णव. या अगोदरच्या राऊंडपर्यंत त्यांना पडलेली मते होती एकावन्न हजार दोनशे सहासष्ट. आता ती एकूण झाली आहे त्रेपन्न हजार दोनशे अठ्ठावन्न, त्रेपन्न हजार दोनशे अठ्ठावन्न. प्रकाश गुणवंत भारसागळे यांना सतराव्या राऊंडला चार हजार एकशे मतं मिळाली असून यापूर्वीच्या राऊंडपर्यंत त्यांना सत्तावन्न हजार तीनशे दोन मते होती, ती आता एकूण एकसष्ट हजार चारशे दोन मते झाली आहेत. एकसष्ट हजार चारशे दोन. ॲडव्होकेट सुजाता विद्यासागर वानखेडे यांना सतराव्या राऊंडला सतरा मते मिळाली असून यापूर्वी त्यांना तीनशे चौदा मते मिळाली होती. अशी एकूण मिळून सतराव्या राऊंडला तीनशे एकतीस मते झाली आहेत. कॅप्टन सुनील डोबाळे यांना सतराव्या राऊंडला एकशे बावन्न मते मिळाली असून यापूर्वी तीनशे सहासष्ट मते होती, ती आता एकूण क्युम्युलेटिव्ह पाचशे अठरा मते झाली आहे. दीपक रामदास बोडखे यांना सतराव्या राऊंडला दोन हजार एकोणसत्तर मते मिळाली असून यापूर्वी पर्यंतच्या राऊंडला एकोणीस हजार दोनशे सत्तर होती, ती आता क्युम्युलेटिव्ह एकवीस हजार तीनशे नऊ झाली आहे. ललित सुधाकरराव बहाळे यांना दोनशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली असून यापूर्वीपर्यंत त्रेचाळीसशे अठ्ठावीस मिळाली आहे. क्युम्युलेटिव्ह सेहेचाळीसशे तेवीस असे मते झाली आहेत. अन्सार उल्ला खा अता उल्ला खा यांना टोटल पंधरा मते सतराव्या राऊंडला मिळाली असून यापूर्वी पाचशे छत्तीस होती, ती पाचशे एकावन्न झाली आहे. गोपाल जवनराव देशमुख यांना सतराव्या राऊंडला आठ मते मिळाली असून त्यांची आतापर्यंतची एकशे तेवीस मते झाली आहेत. अशी क्युम्युलेटिव्ह एकूण सतराव्या राऊंडला एकशे एकतीस मते झाली आहे. नितीन मनोहर वालसिंगे यांना सतराव्या राऊंडला सात मते झाली असून यापूर्वी त्यांना एकशे सत्तेचाळीस मते होती, अशी आता सतराव्या राऊंडपर्यंत त्यांना एकशे चौपन्न मते झाली आहेत. रामप्रभू गजानन तराळे रामप्रभू गजानन तराळे यांना सतराव्या राऊंडमध्ये एकशे अठ्ठावीस मते मिळाली असून यापूर्वीच्या राऊंडमध्ये एक हजार चारशे आठ होती, ती आता पंधराशे छत्तीस मते मिळाली आहे. लक्ष्मण गजानन कौटकर यांना सतराव्या राऊंडमध्ये अकरा मते मिळाली असून सतराव्या राऊंडपूर्वी त्यांना सहाशे अठ्ठ्याहत्तर मते होती, ती आता एकूण सतराव्या राऊंडला सहाशे एकोणनव्वद झाली आहे. टोटल नोटा या नन ऑफ अबवला सतराव्या राऊंडला पस्तीस मते असून त्याची आता सतराव्या राऊंडला आठशे चौदा मते झाली आहे. अशी एकूण सतराव्या गणनेनंतर मतगणनेनंतर एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे सोळा या एकूण मतांची गणना पूर्ण झाली आहे.